पटकन काढून घ्यावी बांगडे लिमाबा तू बिहायला काताना बि हाणे चकर लकड़ा

मंडळी मंडळी सभेला सुरुवात करण्यापूर्वी साऱ्या गावाच्या वतीने श्रीपंच येऊन व हार घातून सरपंचा सत्कार केला जाईल त्याच्या हाते सरपंच आणि त्याचा या सत्काराला उत्तम होणार आपल्याला काही चार शब्द सांगणार आहेत सूर्याची आपल्याला चार शब्द सांगावेत अशी मी त्यांना विनंती करतो टाळ्या

बहुमताने निवडून दिलं आणि या गावच सरपंच केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे या गावचा सरपंच या या समारंभात एवढ्याच वचन देतो की या गावात पिण्याची पाणी सोय लाईटची सोय बांधारे पाजर तलाव असे अनेक आढळून राहिलेली काम लवकर उर्वरित करण्याचा या राजकारणाला नवीन दिशा मिळाली याच मला समाधान आहे एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद माझे तुम्ही आता काय काय मोजले दिली का नाही बरं का ती बाजूला राहू द्या शो योग घरी आमचा बिल लागलाचा राहायला

या गावकरी सत्कार प्रसंगी तमाशा ठेवला आहे संगीत संगीतवारी लगेच सुरू होणार आहे तेव्हा तुम्ही सर्वांनी शांतता राखावी <laughs> अरे <भारा। laughs> अरे संख्या <सकी> हरी <laughs> अरे झाली का नाही बाईकची तयारी घर बराव लवकर सुरुवात अर ना ना अरे माणसं लागले का मग त्यांना येते अरे बांगडी वाल्या अरे कलरवाल्या बोलवा किती शेवंत बाय लोक आता शेवट म्हणतात बायला उघडीतच घेऊन आला

काय बसत ओ